Hulgyala mod आणताना हुलगा काळा पडतो, कधी वास येतो, कधी मोडच येत नाही आणि मग आपल्यालाच असं वाटतं की आपल्याला ते जमतच नाही. पण आज मी तुम्हाला अशी सोपी ट्रिक सांगणार आहे की आपल्या हुलग्याला परफेक्ट असे मोड येतील, वास येणार नाही, खराब होणार नाही. चला तर मग पाहूया. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आपल्या व्हिडिओमध्ये परत तुमचं एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत hulgyala mod कसे आणायचे, तेही अगदी सोप्या आणि पद्धतीने घरच्या घरी. तर इथे मी छान असे हुलगे निवडून घेतले होते, त्याच्यात अजिबात घाण नव्हती. नंतर कोमट पाणी टाकलं आणि झाकून उन्हामध्ये ठेवणार आहे. तर कोमट पाण्यामुळे काय होतं, थंडीच्या दिवसामध्ये आपलं ऊनही कमी असतं आणि उन्हामध्ये ठेवल्यामुळे पाणी गरम राहतं आणि कोमट पाणी टाकल्यामुळे हुलगा पटकन असा भिजला जातो. तर इथे संध्याकाळी 5च्या सुमारास मी इथे हुलग्याचं जे की आतमध्ये घेऊन आले होते, तो त्याच्यातलं पाणी टाकून दिलं. तर तुम्ही पाहिलं असेल की खूप लालसर असं पाणी त्याच्यातून निघलेलं आहे हुलग्याचा कलर. तर ते हुलगे चांगले स्वच्छ 2-3 वेळा चांगल्या पाण्याने खळखळ धुवून घेणार आहे, जेणेकरून आपल्या हुलग्याचा काळा रंग पूर्णपणे निघून जाईल, काळे पडणार नाहीत आणि वासही येणार नाही. त्याच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की भिजलेले जे हुलगे आहेत किंवा मटकी असू द्या, ते 2-3 वेळा छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि पाणी निथळण्यासाठी ठेवायचं. पूर्णपणे पाणी निथळल्यानंतरच आपण ते मोड आणण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे मी ताट घेतलेलं होतं, पाणी निथळायला ठेवलं होतं. नंतर कुकरच्या भांड्यामध्ये तुम्ही पाहू शकतात की बऱ्यापैकी पाणी त्याच्यातलं सगळंच निथळलेलं आहे आणि मग नंतर हे कपड्यामध्ये मी बांधून ठेवणार आहे, जे की मोड आणण्यासाठी. उन्हाळ्यात आपण चाळणीमध्ये ठेवलं तरी मोड पटकन येतात, परंतु थंडीमध्ये येत नाहीत. थंडीच्या दिवसामध्ये मोड पटकन येत नाहीत. मटकी असू द्या, हुलगा असू द्या, हरभरे असू द्या, मूग असू द्या, अजिबात मोड पटकन येत नाहीत गारठ्यामुळे. त्याच्यामुळे काय केलं की एक छान असं जाडसर सुती कापड घेतलं आणि त्याच्यामध्ये बांधून मी याला मोड आणण्यासाठी ठेवणार आहे. तर छान असं घट्ट बांधायचं. तर संध्याकाळीचे 6 वाजता इथे मोड आणायला ठेवलं तर सकाळी 9-10 वाजता तुम्ही पाहू शकता की खूप छान असे आपले इथे मोड आलेले आहेत. नंतर एक मोठं पातेलं घेतलं आणि त्या पातेल्यामध्ये हे झाकून ठेवलं. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण पाहूया की इथं मी हुलगा आणि मटकी दोन्हीही सोबतच भिजायला ठेवलं होतं. तर दुसऱ्या दिवशी हे आपण उघडून पाहणार आहोत. तर हुलग्याला बाहेरूनच तुम्ही पाहू शकता की कण आलेले आहेत, कर आलेले आहेत. तर एवढे छान आपल्या इथं हुलग्याला मोड आलेले आहेत. तर दुसऱ्याच दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपल्या हुलग्याला छान असे मोड इथे आलेले आहेत. फक्त गावरान हुलगा होता आणि कोमट पाण्यामध्ये भिजायला टाकलं होतं. तर थंडीमध्ये सुद्धा एवढे छान अशा पद्धतीमध्ये हुलग्याला मोड आलेले आहेत. आजकाल बऱ्याच लोकांचा कल हेल्दी खाण्याकडे वळत आहे. मोड आलेले कडधान्य शरीरासाठी खूपच फायदेशीर असतात, पण बऱ्याच जणांना मोड नीट येत नाहीत, आंबट होतात. परंतु या पद्धतीने जर आपण मोड आणले तर अजिबात आपल्या कडधान्यांना वास येणार नाही आणि मोडही एकदम टवटवीत येतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच सोप्या घरगुती tips साठी आपल्या चॅनलबरोबर किंवा रेसिपीसाठी आपल्या चॅनलबरोबर राहा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.